जय भीम मित्रांनो, हे आहे आमच्या परभणी जिल्ह्यातील दु दुधना नदी आणि हा त्या गावचा रस्ता आहे. हा रस्ता पूर्ण पाण्यामध्ये आहे आणि या गावच्या लोकांना पाण्याची काही भीती वाटत नाही. हे पूल आहे, ह्या पुलावरून पाणी वाहत आहे आणि एकदम दोन्हीकडे पूर्ण एकदम अशी भरून वाहत आहे हे दुधना. आणि बघा या गावचे लोक कसा एन्जॉय करत आहेत, पोहत आहेत नदीमध्ये. एकदम मस्त भयानक भरलेली आहे ही नदी. आमच्यासारख्या नवीन माणसाला तर लांबूनच भीती वाटते, पण हे या गावचे रहिवासी आहेत, त्याच्यामुळे यांना काही नाही, लहानपणापासून बघण्यात आलेलं आहे हे खेळ, त्याच्यामुळे हे पोहतात. आणि लोक बघा म्हशी पण पोहतात. <laughs> आणि दुसरी गोष्ट, लोक खूप बघायला आलेले आहेत पाणी, नवल वाटते एकदम फुल आणि एकदम भयानक नदी भरून जात आहे. दुधना नदी, परभणी जिल्ह्यातील दुधना नदी. बघा ते हे आले बघा दादा.